आज मला रॅम्बो सर्कस मॅनेजमेंटने स्पेशल गेस्ट म्हणून बोललं होतं रॅम्बो सर्कस बघायला. खूप छान वाटलं. कलाकार खूपच मेहनती आहेत. विविध राज्यातून आणि दे- आपल्या विविध जिल्ह्यामधून आलेले आहेत. खूप मेहनती आणि प्रामाणिक अ, त्यांनी कर्तब दाखवले आहेत. तर अशा या इव्हेंटला, सर्कसला आपल्या पुणेकरांनी सपोर्ट करायला पाहिजे. या लोकांची कलाकार आहेत त्यांना प्रशंसा द्यायला पाहिजे. आणि मी तर म्हणेन की आवर्जून सहकुटुंब सर्वांनी यावे, एकदा दोनदा रिपीटेडली हा कार्यक्रम बघावा. खूप छान आहे आणि मी त्यांना सपोर्ट करतो आणि ऑल the best.
Sir, तुमचा अनुभव कसा होता?
जय हिंद.
मुलांचा रिस्पॉन्स कसा होता सर?
खूप छान, खूप छान वाटलं मला आणि खूप मोठ्या प्रमाणात ऑडियन्स अवेलेबल उपलब्ध होतं त्या ठिकाणी. मुलांनी खूप मजा घेतली, लहान मुलांनी एन्जॉय केला. जोकर कंपनीने खूप हसवलं आणि खूपच छान, म्हणजे अप्रतिम परफॉर्मन्स आहे. मी त्यांचं म्हणजे जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. मी माझ्या फॅमिलीसोबत आज आलो होतो, खूप छान वाटलं. तर सर्वांनी यावे, सर्वांनी याला सपोर्ट करावा. रॅम्बो सर्कसला माझा ऑल the best. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी माझी मिसेस काहीतरी बोलेल, तिला पण अ, दोन शब्द बोल.
मी मिसेस अंजली हिरुडकर आणि हे माझे हजबंड मिस्टर सुनील हिरुडकर आहे. आज आम्ही इथे रॅम्बो सर्कस बघायला आलो आणि आम्ही आज खूप एन्जॉय केला आणि खूप छान रॅम्बो सर्कस आहे आणि सगळ्यांनी यावं आणि बघावं आणि मुलांनी तर खूप एन्जॉय केला, छोट्या मुलांनी. आणि इथले जे कलाकार आहे रॅम्बो सर्कसचे ते खूपच म्हणजे एवढे चांगले कलाकार आहे ना आणि एवढे चांगले ते अं, गे- म्हणजे रॅम्बो सर्कस मध्ये एवढे अं, <laughs>
चांगला परफॉर्मन्स.
मॅडम, लहान मुलांचा जो खेळ चालू होता त्यावेळेस तुम्ही खूप आनंदित होते, तुम्ही हसत होता.
एक एक हा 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 हो हो.
ते मी लांबून पाहिलं, तुमचा मी व्हिडिओ घेतला, कारण तुम्ही खूप आनंदित होते.
आम्ही हा हा ओके. हा.
तर तुम्ही अ, लहान मुलाला बघून आनंदित झाला तर रिस्पॉन्स चांगला आहे सर्कसचा आणि पुन्हा पाहण्यासारखी सर्कस आहे का?
रिस्पॉन्स चांगला आहे हो. हो आहे ना, पुन्हा बा- पाहण्यासारखी सर्कस आहे आणि सगळ्यांनी यावं, आनंद घ्यावं, एन्जॉय करावं आणि इथले कलाकार खूपच छान आहे. त्यांच्यासोबत आम्ही फोटोज पण काढले आणि सगळ्यांनी छान रिस्पॉन्स दिला. All the best.